नाही लोकांना आव्हान असं करेन की एकशे बेचाळीस कोटी लोकसंख्या असणारा आणि जवळजवळ नव्याण्णव कोटीच्या आसपास मतदार असणारा हा देश सातत्याने एकावन्न पासून निवडणुका झाल्या नाहीत असं कधी झालंच नाही पंच्याहत्तर ते सत्त्याहत्तर लोकसभेच्या निवडणुका विधानसभेच्या निवडणुका सातत्याने झाल्या आणि त्यामुळे जगामध्ये अतिशय व्यवस्थित रुजलेली ही लोकशाही आहे जी लोकशाही तेव्हा स्ट्रेंदन होईल जेव्हा आपण आपला मताचा अधिकार बजावू हे मला मान्य आहे की अनेक बूथवर दोनशे नावं सरासरी नसतातच आणि मग वोटिंग पर्सेंटेज हजारवर न काढतं आठशेवर काढलं पाहिजे हजारवर काढल्यामुळे ते कमी दिसतं पण आठशेपैकी पैकी तरी आठशे होतं का आठशेपैकी पैकी तरी साडेसातशे होतं नाही होत आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आवाहन करेन की मत कोणाला द्यायचा हा इतका गुप्त विषय आहे सिक्रेट आहे की बायकोने कोणाला मतदान केलं नवऱ्याला माहीत नसतं पण मतदानाला तर जा अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आव्हाने विनंती करेन राज्यात काय परिस्थिती राहील क्लिअर झालं जवळजवळ क्लिअर झालं उलट वोटिंग पर्सेंटेज वाढल्यामुळे वाढीव टक्का नेहमी बीजेपीच्या महायुतीच्या बाजूने असतो तो अठ्ठेचाळीस पन्नास धरून ज्या निघालेल्या फिगर आहेत त्या एकशे साठ ब्रँडेड आहेत म्हणजे कमळाच्या चिन्हावरच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरच्या गडाळ्याच्या चिन्हावरच्या त्या व्यतिरिक्त अपक्ष हा बोनस आहे एकशे चव्वेचाळीसला राज्य येतं एकशे साठ ब्रँडेड आहेत आणि त्यामुळे वाढीव मग टक्का हरयाणासारखा हरयाणामध्ये चमत्कार काय घडला तर टक्का वाढला त्यामुळे माझ्या कोथरूर मतदारसंघामध्ये चार लाख चाळीस हजार मतदार एक टक्का वाढला की चार हजार चारशे वाढला दहा टक्के वाढले तर सव्वेचाळीस हजार वाटला माझी खात्री आहे की कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाचा मार्जिन बिजिन तेवीसला होऊ मतदानाचा विक्रम आम्ही करणार आहोत भाजपचा मुख्यमंत्री होईल नाही हे तर दिल्ली ठरवेल आमच्या पार्टीमध्ये एक चांगला आहे की देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले एकनाथजी मुख्यमंत्री झाले परंतु कोणी त्याची नाराजी व्यक्त केली नाही कारण नेत्याने जो घेतलेला निर्णय आहे तो काही विचार करून घेतलेला निर्णय असतो त्यामुळे याही वेळेला कोण मुख्यमंत्री होईल हे दिल्लीत आता विनोद तावडे आरोप करण्यात आला पूर्ण आरोप खोटा आहे सापळा रचला गेला विनोदजींना आम्ही पासून ओळखतो आम्ही दोघे केवळ मित्र नाही होत कार्यकर्ते नाही आहोत नेते नाही होत आम्ही एकमेकांच्या घरातली मुलं आहोत त्यांच्या घरातल्या एकनेक माणसाला आम्ही ओळखतो दहा वर्ष या माणसाने बी झाल्यानंतर विद्यार्थी परिषदेत पूर्ण वेळ आयुष्यामध्ये ज्याला म्हणतात की अर्थकारण म्हणजे व्यवसाय नोकरी न करता सातत्याने विद्यार्थी परिषद मग बी जे पी एकदा आमदार दोनदा आमदार तीनदा आमदार विधानसभा पक्ष विरोधी पक्षनेता विधानपरिषद मंत्री असा माणूस हे करू शकत नाही सर्वसामान्य माणसाला माहिती असल्यामुळे डाव पलटला आहे घराघरामध्ये विनोदजींबद्दल आणि बीजेपीबद्दल सहानुभूती निर्माण झाली की हे विरोधक कुठल्या था, थराला जाणार आहे पाच कोटी सुरुवात केली सापडले की पाच कोटी मग आता जी बदनामी झाली विनोदजींची तुम्ही एखादी गोष्ट करताना त्या माणसाला आयुष्यातून उठवतात हो राजकारण सोडावं गेलं उद्धव ठाकरे संजय राऊत म्हणतात हे भाजपमधलंच गॅंगोवर आहे हे तर त्यांनी म्हणायच असतं ना उद्धवजी आणि संजय राऊत काय म्हणतात प्रमुखाने संजय राऊत काय म्हणतात याच्यावर एक पुस्तक तयार होऊ शकतं आणि काय म्हणाले आणि काय निष्पन्न झालं याच्यावर आणखीन एक पुस्तक होऊ शकतं त्यामुळे उद्धवजीने आणि संजय राऊतांनी म्हणायचं असतं पण मला उद्धवजी संजय राऊतांना म्हणायचं आहे की विनोदजी तुमचे जवळजवळ गेले चाळीस बेचाळीस वर्ष मित्र आहेत तुम्हाला असं वाटतं की ते असं करतील मग अशा वेळेला तर हे आपण पाळलं पाहिजे ना की बाबा चौकशी करावी वगैरे विरोधी पक्षमध्ये म्हणायला लागतो चौकशी करावी म्हणावी पण इतकी खात्री कशी बाळगतात विनोदजींबद्दल मुख्यमंत्री भाजपचा होणार की महायुतीचा होणार केंद्र ठरवे माहितीचं ठरवणार माहितीचाच होणार पण तो कोणाचा होणार हे केंद्राचा आणि सुदैवाने काय झालंय की जरी एकराजींची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी हे वेगळे पक्ष आहेत त्यांना वेगळं अस्तित्व आहे स्थान आहे आहे रिस्पेक्ट आहे तरी ते दोघेही मोदीजींना मानतात त्यामुळे तिघांचं पण म्हणणं आहे की हमक्यो तय करे प्रचार किया आज वोटिंग होगा ते रिझल्ट लगेगे जो करणार हो दिल्ली विनोद तावडेंचा राजकीय गेम झाला असा विरोधकांकडून टीका केली कारण हितेंद्र ठाकूर म्हणाले होते की भाजपच्या बड्याने त्याकडून की मिळाली असं राजकारणात म्हणायचं असतं पण असं महाराष्ट्राचं राजकारण नव्हतं महाराष्ट्राची राजकीय संस्कृती पायदळीत उडवलेल्या लोकांनी रोज उठून जे काही भाषा वापरतात आता लोकांनी म्हणण्याची आवश्यकता आहे की आता या यापुढे ज्याच्यावर तुम्ही बोलतात तो तुमच्यावर अभिनुसार दावा लावणार नाही मोठं आम्ही लावू असं लोकांनी म्हणण्याची वेळ आलेली आहे त्यामुळे कोणी काय म्हणायचं विरोधकांना तसं म्हणावं लागतं पण हितेंद्रजींनी मला हितेंद्रजी मानलं पाहिजे की त्यांनी ते कल्चर दाखवलं की त्या सगळ्या घराड्यातून त्यांनी विनोदजींना बाहेर काढलं आणि ते त्यांना बरोबर घेऊन बाहेर पडले इट्स अ कल्चर ऑफ महाराष्ट्र हे नाही कल्चर महाराष्ट्राचं एक घटना घडली शहा अशा करायच्या नाही दो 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 इको डेव्हलप इकोसिस्टम डेव्हलप करायचे हे करून झालं दादा यावेळी पक्ष पुतले आहे पक्ष काय झाले कुठले दोन पक्ष कुठले तर माझ्या लिडवर माझ्या लिड तर भयंकर वाढेल मी संध्याकाळी तुम्हाला एक बंद पाकिटामध्ये सील करून पाकीट देतो तेवीस तारखेला दुपारी एकला उघडायचं आणि टॅली नाही झालं तर मला सांगायचं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा हजारो उमेदवार सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार कोण हरणार कोण जिंकणार कोणाच्या बाजूनं कौल लागेल कोण होणार उद्याचा आमदार कुणासात करेक्ट कार्यक्रम होणार पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचड ठरणार यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मार उमेदवार म्हणतायत मीच होणार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघात टॉप न्यूज मराठीची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज पहा कोण होणार आमदार